नवीन असं काहीच नाही राहिलं असं वाटते जीवनात. पोळी शेकून आणली, मस्त झाली कशी मशी चुलीत. आणि मटकी केलं गरम. औ चला मग आता हे मटकी काढून घेतो, एवढा पसारा आवरून घेतो. आणि पिलाने एवढा जास्त दांगडो केला या घरात लय. आणि आज नुसतं झाडून काढून चालला नाही, तर आज घेतो एवढं पुसून. भांडे पाहिलं. आता बकऱ्या जायला काही हे नाही. आता पिलायले करतो ती दावं. एक तिकडून आहे, त्या टुनीले बांधता येते तिच्या पुढे. आणि जवळ जवळ जर दोघायले बांधलं बांधलं तर ते कुदतात. तर आता याले करतो ती खुटा इकडून आणि इकडून. आणि माय दोघायच्या मंदात. माय फार सादरी आहे त्याची. इकडून इकडून खुटा करायचं काम नाही, कारण की इकडून इथून आहे हे धारण मंदात. आणि हा ती खुटा केला आता नवीन पिलासाठी. तेही करणं जरुरीच होतं, कारण की त्याला बांधायला काही नाही. मग म्हटलं घर पुसून घेतो, पण नाही, मग स्वयंपाक व्हायला बकऱ्याचा टाइमच होऊन जाते. तो आता बाहेर. पिलं बांधून घेतले आता इकडून तिकडून. आणि पहिले आता पुसून घेतो घर. सकाळपासून चाललं होतं घर पुसायचं. सकाळपासून पाणी आणून ठेवलं दरवाजा, पण बकऱ्या सुटायला कायचं काय काय होते. जरा धुळला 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 झाला. आणि त्यात हे पिले बांधा लागत राहते घरात, त्याच्याने सारा दांगडो दांगडो होते घरात. घेतलं सगळं घर पुसून. इकडे तर सोकलंय बी, कारण की याच्यात फरशी नाही काय नाही, फक्त पाणी असं फिरून घ्यावं लागते. जो धुळला निघीन तो निघीन. आणि फरशी नसल्यानं त्यानं जास्त असं हे नाही करतायत. आणि धुतलं तर या घरातलं पाणी नाही जात कुकडेच. तर आता पंखा लावून दिला सोक्यासाठी. आणि आता घेतो दरवाजा लावून. या जेवण करायला. जेवण करायला मस्त बनवलं टमाटर कांदा सकाळीच बनवून ठेवलं आणि मस्त असं पाणी सुटलं आणि एकदम टेस्टी लागते हे पाणी तर.
एक नंबर, मस्त खट्टा मिठ्ठा सगळंच आहे. आणि मटकी केली गरम आणि वांग्याची भाजी तर केलीच एक नंबर. चला तर मग घेतो आता जेवून. सगळे बाहेरचे कामं उरकले, कपडे लत्त्यासहित सारंच झालं धुणं. आणि लंगडूचं आपल्या चारा पाणी झालं. आता जेवतो मस्त आणि करतो आराम. आता उन्हाळ्याचं काही काम नाही, उन्हाळाभर करा आराम. एकदम भारी लागू राहिलं हे कांदा टमाटो. याला काय म्हणतात मला माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. कोकणात कुठे नेलं ते यायले? सारे कोकणाच कोकणाला जाय तू. ते पाय, लहान पिलू पाणी पिऊ राहिलं, पण तुले पाणी प्यायचं सुचत नाही. सारेच बकरे कोकणाई. थांब थांब थांब. सारा कोकण, एवढे कोकण आणत असतात का घरी? थांब ना, त्याइले बांधूनच ठेवतो ना, मग कशी वळ लावतात. काय करता मग आता? तशीच ताटीन ताटीन ते आणि आटीन मग. तर पेव पाणी. येता बरोबर फिरा लागते तुमच्या जवळ, बकेटा घेऊ घेऊ, तरी पाणी पेत ना. कायच आहे चूर? हवा.
तांदूळ मिरा चूर आहे.
मग इकायलाच पाहिजे ना.
म्या म्हटलं इडल्या कर.
इडल्या आण बरं, तुला इडल्याच करतो आज, भिजू घालतो इडल्याचं.
चहा घ्या ना.
कपड्याच्या घड्या बिड्या केल्या. पण आता असं झालं की काही कपडे सोकले आणि काही कपडे नाही सोकले. स्वेटर अजून नाही सोकलं, वलच आहे इकडून. आणि टोपी वलीच आहे, सकाळ लोक सोकते ते, त्याचा काही वांदा नाही एका परी. पण आता हे कपडे नेऊन ठेवा लागतील मला पहिले घरात आणि बांधा लागतील पिलं, कारण पिलं लयच पोहू राहिले बाहेर. त्याले कुठे गेले मस्त, त्याले बांधून ठेवतो आता. आणि आज चहा घ्यायचं काम नाही, कारण की आज चहा घेतला राजकन्या काकीच्या घरी. जरासा आराम करतो म्हणलं आणि हे करतो. तर बाहेर गेली तर राजकन्या काकी म्हणे, "ये चहा घ्यायला." तर मग चहा पाणी झालं राजकन्या काकीच्याच घरी आज.
आणि शूट काही केलं नाही म्या, पण चहा पाणी झालं आज रासकुन्या काकीच्या घरी. पहिले दोरं घ्या लागतील बाबा, बांधून ती मग पिला आले की पिलाले पकडा लागेल, मग बांधा लागेल. आता तर सध्या त्याच्या कानात वारं भरेल आहे पिलायच्या. पिलायला बाहेर चालले का? तर पिलायला अंदर घेऊन गेट लावजा बरं. पिलं लय नाकी नऊ येऊ राहिले आता. झंगा झंग पंगा पंग पाहू राहिले. या ती खुटा केला आता त्याले पाय. या रे, या रे, या रे, या रे, या रे. असे पैतात पंगा पंग आणि येऊन चिपकतात दुधाले. ते बी किती पाहिजे ना आता डायरेक्ट त्याले घरात नेईन त्यावेळेसच सोडून. हा?
काळीच घेते कधी तोंडात.
आणि तेही पाजत नाही मग. ये इकडे, ये इकडे, ये. असं वाटते बिमार आहे, बिमार आहे. काय तिले बांधून ठेवा, खेळू द्यावा. तिच्या तर कानात वारच भरते. आ? आणि चाल तू ये रे इकडे. आता घरात जायला काही म्या म्या नाही ना ट्या ट्या नाही. हा, सांगू राहिलो बाबू आत्ताच, नाही तर फटके भेटतील. आता
आता शिजला, दोन गिलास, अडीच गिलास पाणी टाकून.
आणि पहा आमची आई किती कदरबान आहे. बकऱ्या घेऊन येत नाही दादा, तर लावलं इंधन फाकवणं. फाकवा बरं इंधन.
सकाळून घोर होते ना.
आणि दादा फाकू राहिले देवा इंधन. आल्या आल्याच नवऱ्याले कसं कामाले लावा ही आठवण आहे बाईले. आणि इंधन असलं की इजव्याचं काम नाही बरं, तसंच पेटते. चतूनच देतं. काही इजवलं त्या काड्या सांग बरं दादा, तरी इजवतात दादा चुलीतल्या काड्या. सांग तू, काही इजवल्या त्या काड्या?
मी इजवतच नाही बाई. मला ते काड्या इजवणं आणि कपडे शिवणं ते मा बापाने शिकवलंच नाही.
नाही, मग पेटतात तशाच पेटू द्या.
हो, आमचा बाप निरा बंडाई नाही इजवतोय.
तुमचा बाप करे मग का नवऱ्याच्या घरी भेटीन तसंच.